नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या healthy and legal helpline मध्ये स्वागत करते. खूपदा असं होतं की आपल्याला भूक लागलेली असते, पण तरी देखील आपण अन्न वेळेवर जेवत नाही. खास करून गृहिणी अशा असतात की ज्या आपल्या घरच्यांना जेवू घातल्याशिवाय स्वतः जेवत नाहीत आणि त्यामुळे त्यावेळेला त्यांच्या लक्षात येत नाही की आपण चुकतोय, पण नंतर जेव्हा लक्षात येतं तेव्हा बराच उशीर झालेला असतो आणि वेळ निघून गेलेली असते. पण जर मग आपण भूक लागल्यानंतर वेळेवर अन्नग्रहण नाही केलं तर मग काय होतं? खूप काम आहे असं म्हणत गृहिणी जेवण टाळतात किंवा इव्हन पुरुषसुद्धा ऑफिसचं काम झालं, थांब गं जरा, एवढं झालं की मग मी येतो असं म्हणून ते सुद्धा जेवण करणं टाळतात. परंतु आरोग्यासाठी हे अतिशय घातक आहे. यामुळे काय होतं, शरीरामध्ये विविध प्रकारचे आजार निर्माण होतात आणि आपल्या कार्यक्षमतेवर सुद्धा अतिशय वाईट परिणाम होतो. आणि त्यामुळे काय होतं, काही व्यक्ती वजन कमी करण्यासाठी सुद्धा कधी कधी जेवण टाळतात बरं का. मी आज एकच पोळी खाल्ली किंवा एकच भाकर खाल्ली किंवा मी आता संध्याकाळचं जेवण बंद केलं आहे असं बरेच जण म्हणतात. पण त्यामुळे काय होतं, या गोष्टीमुळे तुमचं वजन कमी करण्यासाठी तुम्ही जरी जेवण टाळलं तर वजन तर कमी होत नाही, उलट जेवण कमी करण्यामुळे किंवा टाळण्यामुळे वजन अधिक वाढतं आणि आरोग्यासाठी सुद्धा ते अतिशय घातक आहे. मग आता काय होतं, आपण जर जेवण नाही घेतलं वेळेत तर मग काय होतं, तर याचे खूप सारे दुष्परिणाम आहेत. पहिलं म्हणजे एक तर चक्कर येते, म्हणजे भुकेलं राहिल्यामुळे अशक्तपणा येतो, तो भाग वेगळाच. अशक्तपणा आली की मग आपोआपच चक्करसुद्धा येते आणि मग ताणतणाव, भुकेलेल्या अवस्थेमध्ये शरीरात जे कॉर्टिसॉल असतात ते नावाचे हार्मोन्स आपले वाढ करतात आणि त्यामुळे आपल्याला तणाव जाणवायला लागतो. म्हणून हे कॉर्टिसॉल जर वाढवायचे नसतील, वाढू द्यायचे नसतील तर तुम्ही ज्या वेळेला आपण जेवण करतो त्यावेळेला हे शांत होतात. जठराग्नी पेटलेला असतो त्यावेळेला पोटामध्ये आपल्या काहीतरी गेलंच पाहिजे असं सायन्स सांगतं. मग ते जर नाही गेलं तर मग जठराग्नी पण वाढतो आणि त्यामुळे पित्तसुद्धा वाढतं, लठ्ठपणा वाढतो. भूक लागल्यानंतर जर वेळेत अन्नग्रहण नाही केलं तर काय होतं, वेळेअवेळी खाल्ल्यानंतर वजन वाढतं, म्हणजेच लठ्ठपणा वाढतो. वेळेत जेवण जर नाही केलं तर चयापचय क्रिया जी असते ती बिघडते, शरीरात फॅट्स एका बाजूला जमा होतात आणि त्यामुळे वजन वाढायला हळूहळू सुरुवात होते. तेव्हा वजन जर नियंत्रणात नियंत्रणात ठेवायचं असेल तर तुम्हाला वेळेवर भूक लागेल तेव्हा योग्य असं पौष्टिक आहार तुम्ही घेतला पाहिजे. किमान वीस मिनटं रोज व्यायाम करा, म्हणजे तुम्हाला भूक नक्की लागेल आणि तुम्ही जेवण हे वेळेमध्ये केलं पाहिजे किंवा त्या क्षणाला तुम्ही काहीतरी जेव्हा जठराग्नी पेटतो तेव्हा खाल्लं पाहिजे.
जर तुम्ही जेवण व्यवस्थित वेळेत नाही केलं तर तुमच्या मेंदूचे सुद्धा कार्य बिघडते. आता तुम्ही म्हणाल मेंदूचे कार्य कसे काय बिघडते? तर ग्लुकोजच्या मदतीने मेंदूचे कार्य सुरू असते. ग्लुकोज कसं तयार होतं? तर शरीरात आपण जे जेवण करतो त्या जेवणामुळे आपल्या शरीरामध्ये साखरेची जी पातळी असते ती नियंत्रित होते आणि त्यामुळे ग्लुकोजसुद्धा जे असतं शरीरातलं त्याचं प्रमाण अगदी नियमित राहतं. पण जर तुम्ही जेवण नाही केलं तर योग्य प्रमाणात ते साखरेची पातळी राहत नाही, ती खालावते. लक्ष केंद्रित करण्याची म्हणजे एकाग्रता जी आपली असते ती क्षमता कमी होते आणि त्यामुळे आपल्या मेंदूचं कार्य हळूहळू बिघडायला लागतं. मग विस्मृती होणं किंवा एखादी गोष्ट लक्षात न राहणं, आपण म्हणतो ना, अरे माझ्या लक्षात आजकाल काही राहत नाही. मग का राहत नाही? तर त्याचं कारण असतं की तुम्ही वेळेत जेवण करत नाही आणि जेवण नाही केलं की रक्तामधली साखरेची पातळी कमी होते आणि जो पुरवठा मेंदूला व्हायला पाहिजे तो पुरवठा मेंदूला होत नाही आणि त्यामुळे काय होतं, विस्मृती हळूहळू व्हायला सुरुवात होते. म्हणूनच जर मेंदूचं कार्य चांगलं राहायला हवं असेल तरीसुद्धा आपल्याला वेळेत जेवण करायला पाहिजे. जेवण नाही केलं तर आणखीन काय होतात दुष्परिणाम? तर पहिली गोष्ट म्हणजे चिडचिड. तुम्हाला बघा, तुमच्या घरात असे काही लोकं असतील, मेंबर्स असतील की जे त्यांना भूक लागते हे कळतच नाही. असं सुद्धा बऱ्याचदा होतं. आपल्याच नवऱ्याला, आपल्याच मुलांना भूक लागलेली कळतच नाही. त्यांची फक्त चिडचिड होते, त्यांना काहीतरी खायला हवं असतं, पण ते इतके चिडचिड चिडचिड करतात की त्यांना खायला दिल्याशिवाय ते चिडचिड त्यांची थांबत नाही. मग त्यांना स्वतःलाच कळत नाही की आपली का चिडचिड होते. तर ती त्यांची जी चिडचिड असते ती त्या गृहिणीला मात्र घरातल्या समजते, त्या बायकोला समजते, त्या आईला कळते. तर ही चिडचिड असते ही भुकेमुळे होत असते. रक्ताची साखरेची पातळी रक्तामधली खालावते आणि मेंदूप्रमाणेच तुमच्या मूडवरसुद्धा त्याचा अतिशय वाईट परिणाम होतो आणि म्हणून ही चिडचिड त्याच्यामुळे होत असते. मग ही चिडचिड व्हायला नको हवी असेल तर तुम्ही जेवण अगदी व्यवस्थित केलं पाहिजे आणि वेळेत करायला पाहिजे. जेव्हा भूक लागते तेव्हा तुम्ही ते जेवण करायला पाहिजे. असं म्हणतात ना, सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग भवेत. ह्याचा अर्थ काय आहे? तर तुम्ही सुखी राहायचं असेल, निरामय तुम्हाला राहायचं असेल, तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं दुःख नको असेल तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी नियमितपणे पाळल्या पाहिजेत, नियमितपणे केल्या पाहिजेत आणि नियमितपणे सगळं तुमचं वेळापत्रक असलं पाहिजे. किमान तुमच्या जेवणाचं तरी नक्कीच असलं पाहिजे.
तर तुम्ही वेळेत जेवण करा. वेळेत जेवण नाही केलं तर काय दुष्परिणाम होतात हे आत्ताच तुम्ही ऐकलं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल, नक्की तुम्ही लाईक करा आणि ही माहिती सगळ्यांपर्यंत शेअर करा, म्हणजे ह्या गोष्टी सगळ्यांना कळतील. आणि नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.